मिरजेत महापालिका अधिकाऱ्याच्या डोक्यात दगड घातल्याची घटना, कर्मचारी संघटनेने रस्त्यावर उतरून मोर्चा काढला, आरोपीवर कठोर कारवाई करण्याची केली मागणी. मिरज पाणी पुरवठा कार्यालय परिसर सध्या नशेखोरांचा अड्डा बनला असून या ठिकाणी एकाने पाणी पुरवठा विभागातील पाईप इन्स्पेक्टर स्वप्नील आवळे यांच्या डोक्यात दगड घालून त्यांना जखमी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मारहाण करणाऱ्या अजित पाथरूट याच्यावर मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिका कर्मचाऱ्याला मारहाण झाल्याप्रकरणी घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी महापालिका कर्मचारी संघटनेने आज आक्रमक भूमिका घेतली. महापालिका मिरज कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करून आंदोलन केलं. या आंदोलनानंतर मिरज शहर पोलीस ठाणे येथे मोर्चा काढून संबंधित आरोपीवर शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी पाईप इन्स्पेक्टर संतोष कुंभार, शाखा अभियंता आनंद वाघमारे, शाखा अभियंता आलम अत्तार, अमजद पठाण, सागर कोळी, ईश्वर मेंढे, कामगार संघटना अध्यक्ष विजयराव तांबडे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. मिरज पाणी पुरवठा कार्यालय येथे मोठ्या प्रमाणात नशेखोरांचा वावर झाल्याने मिरज पाणी पुरवठा कार्यालय येथे मोठ्या प्रमाणात नशेखोरांचा वावर असल्याने यापूर्वीही हल्ले झाल्याची घटना घडली आहे.
सदर आमचा महानगरपालिकेतील पाईप इन्स्पेक्टर स्वप्नील आवळे महापालिकेमध्ये काम करत असताना एक अज्ञात इस्मान आला आणि काही संबंध नसताना डोक्यामध्ये दगड घातला. सदर इस्माने दगड घातल्यानंतर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देण्याचा आम्ही प्रयत्न केला. पोलीस स्टेशनने तक्रार घेतली पण नॉमिनल कलम लावली आणि सदर व्यक्तीला काही कुठलीही कारवाई केलेली नाही. सदर वस्तुस्थिती अशी आहे की सरकारी कामात अडथळा आणणे हा गंभीर अजामीनपात्र गुन्हा आहे, हा त्यांनी घातलेलाच नाही आहे. त्यामध्ये त्याच्या उपरोक्त सांगतो की ह्याच्यापूर्वी सुद्धा दोन तीनदा असे प्रसंग महापालिकेत घडलेले आहेत पाणी पुरवठ्यामध्ये. त्याला संघटनेने मागणी केली होती की कंपाऊंड भिंत हवी, वॉचमन हवा, सीसीटीव्ही कॅमेरा हवेत. त्यामधले फक्त आता कंपाऊंडची भिंत घालण्याचं काम सुरू आहे, बाकी सगळ्या असुविधा आहेत. या संदर्भात आता आम्ही आयुक्तांना भेटण्याचा प्रयत्न केला. आयुक्त साहेब इथे मिरजेमध्ये साईडवर आलेले. आयुक्त साहेबांनी सांगितले की तुम्ही ऑफिसवर चला, मी ऑफिसवर भेट घेतो. आता आयुक्त साहेबांना सांगून की सदर इस्मावर अजामीनपात्र गुन्हा दाखल करण्याकामी महापालिकेने हालचाली कराव्यात, यासाठी आम्ही सगळ्यांनी इथे एकत्रित जमलेलो आहे.